केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री PratapraoJadhav यांनी अकोला शहरातील विविध रुग्णालयांना भेटी देत आरोग्य सेवा पाहणी केली. उत्तम उपचार गरजवंतांना मूलभूत हक्क आहे, असं ते म्हणाले. केंद्र सरकारच्या विविध योजनांची माहिती त्यांनी नागरिकांना दिली. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री PratapraoJadhav यांनी अकोला शहरातील प्रमुख रुग्णालयांना भेट देऊन आरोग्य सुविधांची पाहणी केली. उत्तम आरोग्य सेवा गरजूंना मिळणं हा त्यांचा मूलभूत अधिकार आहे, असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. रामदासपेठ येथे Smile Super Specialist Neonatal and Paediatric हॉस्पिटलच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अतुल चांदूरकर, खासदार अनुप धोत्रे आणि अनेक आरोग्य तज्ज्ञांची उपस्थिती होती. राज्यमंत्री जाधव यांनी केंद्र सरकारच्या AyushmanBharat, आयुष मंत्रालयाच्या विविध आरोग्य योजना तसेच सत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी अतिरिक्त विमा योजना यांविषयी माहिती दिली. त्यांनी रुग्णालयातील डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांना मानव सेवा हेच व्रत मानून कार्य करण्याचे आवाहन केले. त्यानंतर त्यांनी डॉक्टर हेडगेवार हॉस्पिटल आणि मानव सन्मित्र हॉस्पिटलमध्ये भेटी देत डायलिसिस युनिट, आपत्कालीन कक्ष यांसारख्या सुविधांची पाहणी केली. यावेळी त्यांनी रुग्णांशी संवाद साधत प्रत्यक्ष अनुभव जाणून घेतला. गंगाधर प्लॉट येथील शुक्ल चिल्ड्रन हॉस्पिटलमध्येही त्यांनी भेट देत सुविधांचे निरीक्षण केले. या दौऱ्यामुळे नागरिकांमध्ये केंद्र सरकारच्या योजनांबाबत जागरूकता वाढेल, अशी प्रतिक्रिया उपस्थितांनी व्यक्त केली.